पाटण तहसील कार्यालयासमोर चटणी भाकर खाऊन सरकारचा निषेध करणार शेतकरी नेते प्रशांत पाटील. यंदाचा खरीप हंगाम अतिवृष्टीमुळे वाया जाऊन पाटण तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. जगायचं कसं असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकला असताना नुकसान भरपाई देण्याचं सोडाच, सरकारने पंचनामे करण्याचीही तसदी घेतली नाही. शेतकऱ्यांच्या विरोधातील या सरकारचा निषेध करण्यासाठी पाटण येथे 24 ऑक्टोबर रोजी चटणी भाकर खाऊन सरकार निषेध करण्याचा निर्णय शेतकरी संघटना किसान मंचने घेतला आहे.
या वर्षी पाटण तालुक्यात मेच्या पहिल्या पंधरवड्यापासून जो पाऊस सुरू झाला तो तब्बल 5.5 महिने संततधार पाऊस आहे आणि या सगळ्याचा परिणाम एवढा विचित्र झाला की शेतकऱ्यांचा पूर्णपणे खरीपाचा हंगाम जो आहे तो सगळा वाया गेला आहे. की मे मध्ये पहिल्या पंधरवड्यात नेहमीप्रमाणे आम्ही जे पिकाचं जे पेरणीसाठी जे रानं तयार करून ठेवतो ते सगळं तयार करून ठेवतो, तेव्हा खर्च केला होता तो पूर्णपणे खर्च वाया गेला, बियाणाचा खर्च वाया गेला, खतांचा खर्च वाया गेला आणि यामुळं 70% लोकांना पेरण्या करता आल्या नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी पेरण्या केल्या, पण ज्यांनी केल्या त्या सुद्धा जुलै ऑगस्टमध्ये परत जो मोठा पाऊस झाला त्या पावसात तुझं नुकसान झालं. आणि याबाबत आम्ही प्रशासनाला वेळोवेळी निवेदन दिलेली आहेत. तहसीलदार असतील, या तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांना आम्ही ह्याची कल्पना दिली होती, पण कुठल्याही शासकीय पातळीवर ह्याचं कुठंही विचार केला गेला नाही. त्यामुळे ह्या वर्षीची दिवाळी साजरी कशी करायची, दिवाळी सोडा की येणारा खरीप हंगामावर अख्खा 12 महिने जगणारा तालुका हा की 20 ते 25% सिंचन आहे इथं फक्त, आणि आज जगायचं कसं हा एवढा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि शासन असतील किंवा इथले लोकप्रतिनिधी असतील कुणीही या बाबीकडे गंभीरपणे बघत नाही. आणि या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही येत्या 24 तारखेला शुक्रवारी तहसील कचेरी इथं चटणी भाकरी खाऊन दिवाळी आम्ही साजरी करणार आहोत.